कचऱ्यापर्यंत ठीक होता, मध्ये मला गुटखा, हे सिगरेट असं सगळं भेटलं. स्वतःच्या नजरेत ना एवढं पण नका पडू. हे आपलीच संस्कृती आहे, ही आपलीच इतिहास आहे आपला हा. आपण नाही चांगला ठेवणार ना हा मग.
कधीकधी आपण प्रवास ठरवत नाही, प्रवासच आपल्याला निवडतो. आजचा हा मार्ग, हा किल्ला, हा पर्वत जणू मला आपल्या आतल्या वेदना दाखवण्यासाठी हाक देत होता. सकाळी उठायला उशीर झाला. 6:10ची बस होती, पण काय नशीब बघा, बसलाच उशीर झाला.
इकडे पण हा आहे माझ्यासोबत.
कधीकधी असं वाटतं की नशीबच म्हणतंय, जा, आज गड तुला काहीतरी शिकवणार आहे. सूर्यदेवचा आशीर्वाद भेटला आणि एक पॉझिटिव्ह सुरुवात झाली. आणि हो, ग्रुपनी ट्रॅकिंगला जाताना पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरणं हा नेहमीचा बेस्ट ऑप्शन आहे. MSRTC ॲपवरून तिकीट बुक करणं तर अगदीच सोपं आहे. जर तुम्ही मुंबईहून येत असाल तर तुम्हाला मुंबई ते महाबळेश्वर आणि महाबळेश्वर ते वाई असा प्रवास करावा लागेल. स्वारगेट ते वाई साधारण 3 तास लागले.
जिकडे पॉसिबल चान्सेस असतात की आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट घेऊ शकतो, तर ते आम्हाला घ्यायला पाहिजे. आता इथून आम्हाला अर्धा तास आहे अजून वाई पोचायला आणि तिकडून परत 9 किलोमीटरचा रस्ता आहे बेस विलेजला पोचायला.
वाई बस स्टॉपवर उतरून आम्ही प्रायव्हेट ऑटो घेतली. वन वे 300 रुपये लागले आणि ऑटो ड्रायव्हरचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आहे. त्यांनी आम्हाला Pandavgad च्या बेस विलेज म्हणजेच पांडववाडी येथे सोडले.
तर महादेव मित्रांनो, तर आता आम्ही आलो आहे पांडेवाडीकडे. पांडेवाडीच्या बेस विलेजमध्ये इथून जिथून स्टार्ट होतो आहे गडावरती जायला 3 रस्ते आहे. एक त्या मागून येतो जिथून भोरचा रस्ता जातो आणि इथूनच 2 रस्ते आहे.
हा घर एक लँडमार्क आहे. ऑटोवाल्याने आम्हाला इथे सोडलं आहे आणि आपल्या ट्रॅकची खरी मजा सुरू होते.
रूट खरंच सुंदर, समोर डोंगर, भोवती शांतता आणि वर जाणारा सोप्पा ट्रेल. किल्ल्याचं व्ह्यू एकदम क्लासिक, क्लिअर आणि रॉयल आहे. थंड वारा चेहऱ्यावर लागत होता, पण एक छोटी समस्या मात्र होती. सुकलेल्या गवताचे काटे ट्रॅक पॅन्टला चिटकत होते, पायाला टोचत होते. पण ट्रॅकचा हसू अजूनही चेहऱ्यावर होता. आणि या किल्ल्याची नैसर्गिक तटबंदी, प्रकृतीची बनवलेली भिंत अतिशय सुंदर दिसते.
40 मिनटं गेली आहे आणि ही टेकडी जी आहे अजून इकडे आहे. ही टेकडी, गड त्या साईडला आहे. मी झेंडा बघू शकतो एक. चला, झेंडा एक दिसला.
वाऱ्याने थिरकणारा भगवा आपल्या मनाला वेगळाच बळ देतो. मध्येच काही ॲडव्हेंचर पॅचेस होते, थोडा चढ, थोडा खडक, पण काही कठीण नाही. बिगिनर फ्रेंडली ट्रॅक आहे.
तुम्हाला यूट्यूबर्स म्हणत असतात की जेव्हा पण तुम्ही अशा गडावरती येणार, कुठल्या ट्रेकिंग करणार, तेव्हा फुल स्लीव्स घाला. ते का म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? ह्याच्यासाठी. मुली लोकं तर शॉर्ट्स घालतात. हे बघा मग काय होतं.
टेकडीवर पोहोचल्यावर पहिलं लक्ष जातं ते ध्वजावर.
टेकडीच्या इथे आलो होतो, ते झेंड्याच्या इथे, आणि काही कचरा नाही भेटला होता तिथपर्यंत. पण इथे येऊन चालू झालं परत. हो, पण यावेळी मी पण तयारीने आलो आहे. मी पण कचऱ्यांची पिशवी घेऊन आलो आहे. साफ करा ठेवा यार, साफ ठेवा, साफ.
पण इथून पुढे एक वेदनादायक गोष्ट दिसू लागली. केंजलगडसारखंच प्लास्टिकचा कचरा दिसू लागला. येथे असे दोन छोटेसे मंदिर आहे आणि आसपास जुन्या घराचे अवशेष, अगदी 200 ते 300 वर्षांपूर्वी जुने घर. काही घरे उद्ध्वस्त होती आणि काही मजबूतीने अजूनही उभी होती, पण कोणच राहत नाही.
मंदिराच्या बाहेरच्या परिसरात जुने शिवलिंग, उद्ध्वस्त झालेले गणपतीची मूर्ती आणि एक छोटंसं देवस्थान पण होतं. ही अवस्था पाहून मन सुन्न झाले. इतिहासाचे हे प्रतीक पण आज पूर्णपणे मोडलेल्या रूपात. सगळ्या पॅन्टमध्ये कोरड्या गवताचे काटेच काटे आणि ते पायाला चांगलेच टोचत होते.
तर मित्रांनो, आता ते आम्ही मंदिर बघितलं आणि थोडं पुढे आलो आहे. पायवाट तुम्हाला खूप सोपी भेटणार. बघा, पायवाट सोपी आहे, रस्ता सापडणार इझिली खूप. पण फक्त एकच गोष्ट आहे, जेव्हा तुम्ही थंडी किंवा गरमीत येणार ना, स्पेशली थंडीत जेव्हा पावसाळा जातो आणि हे सगळं गवत जे आहे ना ते सुकतात आणि सुकायच्या नंतर ते खूप काटेदार होतात आणि तेच काटेदार आम्हाला लागतात आहे. आणि वरून जे वुलन ट्रॅक घातली आहे त्याला सगळे चिपकतात आहे आणि ते चिपकून मला पूर्ण पायाला एकदम ते काटे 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 लागले. आता होप जास्त त्रास नाही होणार. इथून खूप सुंदर वाटतंय.
मध्ये एक छान जंगल पॅच येतो. झाडांची सावली आणि ही शांत हवा अनुभवून चांगलं वाटतं.
कचऱ्यापर्यंत ठीक होता, मध्ये मला गुटखा, हे सिगरेट असं सगळं भेटतं आता. सिगरेट स्वतःच्या नजरेत ना एवढं पण नका पडू.
गुटखाचे पॅकेट आणि सिगरेट बघून मनाला खरंच खूप वाईट वाटलं. इतिहासाचं ठिकाण आणि लोकांनी त्याला कचरापेटीच केली आहे. ट्रेक करता करता अजून एक भयंकर प्रकार दिसला. त्या तटबंदीवर हजारो नाव कोरलेले, खोदलेले आणि लिहिलेले होते. ते पाहून मनाला ठेच पोचला. इतिहासाला दुखावणं म्हणजे स्वतःलाच दुखावणं. किल्ल्याच्या माथ्यावरून सतत हलक्या धारामध्ये पाणी खाली येत होते. जणू Pandavgad रडत होता स्वतःची दशा पाहून.
आणि इथे एक बोगदा आहे, जायची हिंमत नाही होते यात, काही असू शकतं तिथे.
पहिली टाकी दिसली, पण अजिबात चांगली नव्हती. त्यात हिरवळ शेवाळ होते. Pandavgadaवर 7 ते 8 पाण्याची टाकी आहे. वरती एक मॅप्रो फॅक्टरी आहे आणि आतासुद्धा त्या पाणीच्या टाकीचा वापर मॅप्रो फॅक्टरी करते, जी गडावरच आहे. काहींचे पाणी स्वच्छ नाही, पण टाक्या स्ट्रॉंग कंडिशनमध्ये आहेत. एका टाकीत तर मला 2 साप दिसले. या टाक्या किल्ल्यांच्या काळात वेगवेगळ्या उपयोगासाठी होत्या. पिण्याचं पाणी, स्वयंपाक, जनावर आणि युद्धकाळातील साठवण. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर पोचलो तेव्हा एकदम समाधान मिळाले. Pandavgadचा मूळ बांधकाम यादव साम्राज्याच्या काळात सुमारे 12वे ते 13वे शतकात झाल्याचे पुरावे आहे. तो मिलिटरी आउटपोस्ट म्हणून वापरला जायचा. यादवानंतर 1347 ते 1527 संपूर्ण दख्खन बहमनींच्या ताब्यात आला आणि Pandavgadही त्यांच्या नियंत्रणात गेला. बहमनी साम्राज्य फुटल्यानंतर 1527 ते 1648 Pandavgad बिजापूर आदिलशाहींच्या प्रशासनाखाली होता. किल्ल्याचे महत्त्व वाढले कारण तो Kenjalgad, Raireshwar पठार, वैराटगड, कमळगड, महाबळेश्वर घाट, राजगड, तोरणा आसपासच्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी अगदी महत्त्वाचा ठिकाण होता. सुमारे 1648च्या आसपास शिवरायांनी हा किल्ला आदिलशाहींकडून घेतला. किल्ल्याचा वापर दळणवळण, गस्ती आणि संदेशवहनासाठी होत असे. महादरवाजापासून गडाला 3 दरवाजे होते. दगडी भिंतांवर अजूनही ते लॉक सिस्टम दिसतात. पेशवाई पडल्यानंतर इंग्रजांनी 1818मध्ये Pandavgadसह अनेक किल्ले ताब्यात घेतले. अनेक किल्ल्यांप्रमाणे यावरही तोफा डागून काही भाग नष्ट केला गेला.
गडावरती एक सुंदर मारुतीचं मंदिर आहे. असं वाटतं पेशवेकाळीत बांधलं गेलं आहे, कारण हे सगळं इटांचे काम आहे ना, या पेशवेकाळीतच चालू झालं आहे.
येथे Hanuman Mandir, जुने चुन्याचे घाण, पाण्याचे टाक्या, किल्ल्याची नैसर्गिक तटबंदी सगळं अजूनही इतिहास सांगतं.
खूप शांतता आहे या गडावरती, कारण कोण आलंच नाही आहे आणि फक्त चिमण्यांचा आवाज, निसर्गाचा आवाज आणि वाऱ्याचा आवाज, हे तीनच आवाज ऐकू येतात आहे.
पुढे जाताना दगडावर पायाचे ठसे दिसले. त्या ठिकाणी एक छोटासा स्तंभ, नंदी महाराज आणि शिवपिंडी ठेवलेली होती.
किल्ल्याच्या मंदिरात शिरताच भिंतीवर कोणाचे नाव, गाव, प्रेम कहाणी, तारीख. किल्ल्याची अशी दुर्दशा पाहून मन भरले तितक्यात.
जे निसर्गानेच बांधलं आहे तटबंदी, तिथे तर सगळ्यांनी नावं कोरली स्वतःची, मंदिराला पण नाही सोडलं आहे. गड हे आपलं मंदिरच आहे पूर्ण गड.
कचरा पुन्हा पुन्हा दिसत होता. काही जागा अशी होत्या जिथे आपण साफसुद्धा करू शकत नाही. हे पाहून खरंच मन मोडलं.
मी आता एका बुरुजावर बसलो आहे आणि बुरुजाच्या खालीच कचरा आहे. ते सगळे कचरा आम्ही उचलले जे आसपास होते. अरे इथे कोण कचरा टाकतो रे? अतिशय वाईट वाटलं, लास्ट टाईमपेक्षा पण जास्त वाईट वाटलं आता. महाराजांचे चित्र कचऱ्यात भेटतंय म्हणजे काय बोलायचं तुम्हाला. कचरा गडावरती तुम्ही नावं लिहिता ते सगळी. ही जी मजा होती ना बघायची, व्ह्यू हा पूर्ण परिसर, केंजळगड, तिथे रायरेश्वर पठार आहे, धूम तलाव, इकडे त्या साईडला चंदनवंदन, इथे कमळगड आहे, मागे तोरणा पण दिसतो, तोरणा आणि राजगड. काय मजा राहिली इथे येऊन असं हे बघण्यात. जे इथे ॲज अ व्हॉलेंटियर येतात, जे स्वतःहून सगळं कचरा काढतात किंवा हे करतात, ॲटलिस्ट त्यांना तरी एवढी असा टास्क नका देऊ. गडाची किंमत ना तुम्हाला नाही माहीत आता. आणि हे अजून हे गावकरी नाही करतात, हे तेच शहरातून येतात, आमच्यासारखेच लोक, पण हे तिथून येतात आणि इथे कचरा करतात. सिव्हिल सेन्स इतकी पण नाही तुम्हाला की तिथे तर तुम्ही नाही फॉलो करतात, ॲटलिस्ट इथे तर फॉलो करा. गडावरती पोचायला 3 तास लागले आणि खूप रोमांचक होता हा जरा प्रवास. ऊन पण होता खूप आणि वारा पण चांगला सुटला होता. 2:15ला आता खाली आम्ही उतरायला घेतोय, बघू आता कधपर्यंत पोचू. आम्ही ट्रॅक चालू केला होता 10:15ला सकाळी. एवढा टाईम लागणार माहीत नव्हता. मग ही जी वाट आहे या गावातून ती खूप मोठी आहे आणि पण सोपी आहे, पण मोठी आहे. आणि जी मागची आहे ती मॅप्रोच्या साईडनी येते, ती जरा छोटी आहे, जिथून I think 1.5 तासात किंवा 1 तासात पोचू वरती.
बघू आता, लवकर लवकर जायचं आहे.
Pandavgadaने आज मला दोन गोष्टी शिकवली. पहिली, निसर्ग आणि इतिहास किती शक्तिशाली आहे आणि दुसरी, आपणच त्याला किती दुखवतो. मित्रांनो, ट्रॅक करणं वेगळं, पण गडाचा मान राखणं हा आपला कर्तव्य आहे. कचरा नेहमी खाली घेऊन या, इतिहासावर नाव लिहू नका आणि गडाला गडासारखंच जपूया. हा होता माझा Pandavgadचा प्रवास. सौंदर्य, साहस, इतिहास आणि एक वेदनादायक जाणीव. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय शिवराय.